श्री नवनाथ भक्तिसारच्या सातव्या अध्यायाचे वाचन केल्याने किंवा ऐकल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. विशेषतः धन आणि सुखाच्या प्राप्तीसाठी हा अध्याय शुभ मानला जातो. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने व्यक्तीला भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही स्तरावर लाभ मिळतो आणि संकटावर मात करण्यासाठी शक्ती प्राप्त होते. अध्याय सातवा. वीरभद्राशी युद्ध व समेट. श्री गणेशाय नमः. कालिकेशी मैत्रीपूर्ण संबंध संपादन करून व तिच्या आतिथ्याचा स्वीकार करून तिची अनुमती घेऊन मच्छिंद्रनाथ उत्तरेकडे पदभ्रमण करीत निघाले. उत्तर कोकणातील प्रसिद्ध हरेश्वर तीर्थाला ते गेलेत व तेथे गदातीर्थात स्नान करून ते पर्वत प्रदक्षिणेस निघाले. तेथे प्रदक्षिणा मार्गावर त्यांना शंकराचा पुत्र वीरभद्र मानवाच्या रूपात भेटला. त्याच्याकडे त्रिशूळ, डमरू, धनुष्य आदी आयुधे होती. तसेच शैलीशिंगीही धारण केली होती. तो स्नानासाठी चालला होता. मच्छिंद्राला पाहून तो क्षणभर थांबला व उभ्या उभ्याच नमस्कार केला व त्याने मच्छिंद्राला विचारले, स्वामी, आपले नाव काय? तुमचा पंथ कोणता? मच्छिंद्राने उत्तर दिले, मी जती मच्छिंद्र नाथपंथी आहे. शैली, कथा, मुद्रा दिभूषणे धारण करून सर सर्वत्र संचार करणे आमचा धर्म आहे. कानाला छिद्र पाडण्याचा आमचा संस्कार आहे. हे ऐकून वीरभद्राने त्याची व त्याच्या पंथाच्या आचाराचा व गुरुचा उपहास करण्याचे सुरू केले. तो मच्छिंद्र म्हणाला, तुम्ही लोक मुद्रा ठोकता, कान फाडून घेता, हा काय प्रकार आहे? मच्छिंद्र म्हणाला, त्याविषयी मी जास्त जाणीत नाही, परंतु हा आमच्या गुरुचा प्रसाद आहे. गुरु उपदेशाप्रमाणे आचरण करणे याशिवाय आम्हाला माहीत नाही. यावर वीरभद्र म्हणाला, तू पाखंड मिरवणे सोडून दे. सनातन धर्माप्रमाणे वागायचे सोडून हा आपल्या बुद्धीच्या जोरावर वेदविधीच्या विरुद्ध भलत्याच मताचा प्रचार करणारा पाखंडी पंथ निर्माण करण्याचा गुन्हा करणारा गुरु महामूर्खच म्हणायला पाहिजे. कानाला छिद्र पाडणे ह्या मुद्रा टाकून दे. दुःखाशिवाय अन्य लाभ नाही.
वीरभद्राने गुरुची केलेली निंदा मच्छिंद्रनाथांना अजिबात आवडली नाही. रागाच्या भरात ते म्हणाले, अरे अधमा, तू कोणाची निंदा करतोस? दुसऱ्याच्या मनाला क्लेश होतील असे भाषण करणे म्हणजे महापाप आहे. हे सारासार विचार करण्याचे तुझ्या गुरुने तुला शिकवले नाही का? असल्या नतद्रष्ट गुरुचे शिष्यत्व सोडून दुसरा चांगला गुरु कर. तुझ्यासारख्या परनिंदा करणाऱ्या पापाचे दर्शन आणि संभाषण यामुळे मला दोष घडला. त्याचे प्रायश्चित्त म्हणून मला पुन्हा स्नान करावे लागणार. आता येथून निमूटपणे चालता हो, नाहीतर माझ्या हातून विनाकारण प्राणाला मुकशील. मच्छिंद्राने आपल्या आपल्याला मूर्ख ठरवून केलेली हेटाळणी ऐकून वीरभद्र चांगलाच संतापला. आता ह्या घमेंडखोराला चांगला धडा शिकवायचा अशा निश्चयाने त्याने धनुष्य सज्ज करून अर्धचंद्राकृती निर्वाण बाण काढला. हे पाहून मच्छिंद्र त्यास उपहास करीत म्हणाला, तुझ्यासारख्या युद्धाचे नाटक करणाऱ्या सोंगाला मी भिणार नाही, असे मी असंख्य पाहिले आहेत. वीरभद्र चवताळून म्हणाला, नालायक, पुरे कर तुझी बडबड. तुझा मृत्यू माझ्या आजू हातून आज होणार म्हणूनच तू इथे आलास. आता तुला तुझा पाखंडी गुरु कसा वाचवतो हेच मला पाहायचे आहे. यावर मच्छिंद्र म्हणाला, तुला वीरभद्र म्हणायच्या ऐवजी दळभद्र हे नाव अधिक समर्पक ठरेल. कारण जो दुसऱ्याच्या गुरुची निंदा करतो तो चांडाळ असतो. माझ्या गुरुचे कृपाछत्र माझ्यावर असल्यामुळे देव दानवांना शरण आणण्याचे सामर्थ्य या मच्छिंद्राला प्राप्त आहे. तेथे तू सहज म्हणजे क्षुद्र आहे. वीरभद्र म्हणाला, अरे उन्मत्त गोसावड्या, तुला स्वतःच्या शक्तीचा फार अहंकार झाला आहे. तुझ्या गळ्याचा वेध घेण्यासाठी मी हा बाण लावला आहे. तत्पूर्वी तू राम नाम घे, नंतर घेता येणार नाही. यावर मच्छिंद्र हसला व म्हणाला, अरे नराधमा, राममंत्र तुला अपवित्र निरुपयोगी वाटला काय? मला राममंत्राचे स्मरण करायला सांगण्या अगोदर तुला माहीत नसलेली गोष्ट सांगतो. तुझा पिता शंकर या मंत्राच्या जपामुळे दुःखातून मुक्त व सुखी होतो. वाल्मिकी तरला, तोच मंत्र मला सुद्धा तारील. म्हणून तूच सावध राहा व स्वतःचे रक्षण कर.
त्यानंतर मच्छिंद्राने पुन्हा एकदा वज्रमंत्राचा जप केला व चिमूटभर भस्म भारून आपल्या भोवती टाकले. त्याच्या भोवती वज्रा वज्रास्त्राचे अभेद्य कवच तयार झाले. वीरभद्राने सोडलेल्या बाणाचे वज्रशक्तीने चूर्ण करून टाकले. त्यानंतर वीरभद्राने नागास्त्राची योजना केली. पाठोपाठ शक्ती अस्त्रही सोडले. हे पाहून मच्छिंद्राने रुद्रास्त्र व खगेंद्रास्त्राचा उपयोग करून तो हल्ला परतून टाकला. त्यानंतर वीरभद्राने मच्छिंद्रावर वातास्त्र, अग्निस्त्र, कामास्त्र, दानवास्त्र, महासर्पास्त्र अशी एकापेक्षा एक श्रेष्ठ व महाशक्तिशाली अस्त्रे सोडली. हे पाहून मच्छिंद्राने त्याला उत्तर म्हणून प्रतिकारासाठी पर्वतास्त्र, जलदास्त्र, रती अस्त्र, देवास्त्र, संजीवनी अस्त्र अशी अस्त्रयोजना करून सर्व अस्त्रांचे निवारण केले. अशा प्रकारे दोघांमध्ये बराच वेळ रणसंग्राम सुरू होता. दोघेही चढाओढीने एकमेकांचा घात करण्यासाठी नवनवीन शक्तिशाली अस्त्रांची योजना करीत होते. आपल्या गुरुचे स्मरण करीत त्यांचा हा जीवघेणा खेळ पाहून विश्वाच्या अस्तित्वाला धोका होईल या भीतीने ब्रह्मदेव, विष्णू व शिवशंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी मच्छिंद्रनाथाला व वीरभद्राला जवळ घेऊन त्यांचे मन शांत केले. नंतर वीरभद्राला मच्छिंद्रनाथ हा कवी नारायणाचा अवतार आहे हे सांगितले. मच्छिंद्रनाथांनी देवाच्या विनंतीनुसार महाप्रलयास्त्र मागे घेतले. त्याची नम्रता, सामर्थ्य, अस्त्रविद्येतील कौशल्य पाहून देवांनी त्याची वाहवा केली. मच्छिंद्राने आपल्या अस्त्रामुळे झालेली हानी भरून काढली. त्याने वासनिकास्त्र सोडले तेव्हा काळ आणि ब्रह्मप्रेरणा फक्त उरली. त्यांच्यात मिसळलेली पंचमहाभूते वेगळी झाली. ती पूर्वीप्रमाणेच व्यवस्थित कार्य करू लागली. देवांनाही मच्छिंद्राच्या या कार्याबद्दल कौतुक वाटले. त्यांनी वीरभद्राचा हात मच्छिंद्राच्या हातात देऊन दोघांना वैरभाव विसरून मैत्री करण्यास भाग पाडले. तेव्हा वीरभद्र म्हणाला, मी शिवपुत्र, देवांमध्ये परमवीर, युद्धात अजिंक्य असा माझा लौकिक होता. आतापर्यंत मला कोणीही हरविले नाही याचा मला गर्व होता. पण मच्छिंद्राने माझा पराभव करून माझे गर्वहरण केले. मला कल्पांत भैरव म्हणतात, पण माझी त्रेधा उडाली. तुझ्या पराक्रमाने माझे मन जिंकलेस. तुझ्या मनात जी इच्छा असेल ती सांग, मी पूर्ण करण्याचे तुला वचन देतो. असे म्हणून मच्छिंद्राला वीरभद्राने प्रेमाने आलिंगन दिले.
मच्छिंद्र म्हणाला, वीरभद्रा, लोकांचे कल्याण व्हावे ह्या हेतूने मी साबरी विद्या ग्रंथरूपात रचली आहे. त्यातील मंत्राच्या ठिकाणी तू आपले सामर्थ्य प्रस्थापित कर आणि मंत्रपठण करणाऱ्याला त्वरित इच्छिलेले फळ प्राप्त होईल असे कर. मच्छिंद्रनाथाच्या म्हणण्याप्रमाणे वीरभद्राने मंत्राप्रमाणेच कामे करण्याचे कबूल केले. तुझ्या ह्या कामासाठी वीरभद्राला आम्ही सहाय्य करू असे देवांनीही मच्छिंद्राला अभिवचन दिले. त्याचप्रमाणे मच्छिंद्राने ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांना मनोभावे वंदन केले. तेव्हा त्याला अधिक सामर्थ्यवान, शक्तिवान होण्यासाठी विष्णूने चक्रास्त्र व संकटात तू माझे स्मरण करताच मी स्वतः येऊन तुला संकटमुक्त करीन असा वर दिला व त्याला प्रेमाने आलिंगन दिले. शिवशंकरांनी प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र, ब्रह्मदेवाने सापास्त्र, इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र, वरुणाने जलास्त्र, अग्नीने अग्निमंत्र व अश्विनी कुमारांनी मोहिनी मंत्र दिला. याप्रमाणे इतर देवांनीही मच्छिंद्राला वर दिले. अशा प प्रकारे वर प्रदान करून आशीर्वाद देऊन सर्व देव विमानात बसून स्वस्थानी जाण्यास निघाले. हे पाहून मच्छिंद्राने नम्रपणे देवांना विनंती केली की मला मनकर्णिकेचे दर्शन घेऊन तिच्यामध्ये स्नान करण्याची इच्छा आहे, तरी माझ्यावर हा अनुग्रह करावा. त्यासाठी ही मनकामना पूर्ण करण्याचे देवांनी कबूल केले व सर्व देव विमानात बसून स्वस्थानी निघून गेले. श्री विष्णूंनी मच्छिंद्रनाथाला स्वतःच्या विमानात हाताला धरून स्वतःच्या जवळ बैसविले व वैकुंठात स्वस्थानी नेले. तेथे श्री विष्णूच्या सहवासात तो जेवण, झोप असे व्यवहार करीत असे. दररोज मनकर्णिकेत स्नान करण्याचा आनंद मिळवित असे. असा वर्षभराचा कालावधी संपला. एके दिवशी त्याला आपल्या पूर्वजन्माचे स्मरण झाले व मेरू पर्वतावर घेतलेली पूर्वजन्मीची समाधी पहावी असे वाटू लागले. आपली ही इच्छा त्याने विष्णू पुढे प्रकट केली. श्री विष्णूंनी तत्काळ त्याला सोबत घेऊन वासुदेवांची व नवनारायणांची अशा दोन समाधीस्थळांचे दर्शन घडविले. मच्छिंद्रनाथाला हे पाहून परम आनंद व समाधान वाटले. अशा प्रकारे मच्छिंद्र वैकुंठात आनंद आनंदात कालक्रमण करीत असताना एकदा भगवान शंकर कामानिमित्त वैकुंठात आले व जाताना त्यांनी मच्छिंद्राला कैलासाला नेले.
कैलासात ही मच्छिंद्राला शंकराचा सहवास, स्नेहपूर्वक सन्मान मिळाला. तेथे वर्षभर राहून मग तो इंद्राबरोबर अमरावतीला गेला. तेथे तीन महिने राहिल्यानंतर ब्रह्मदेवांनी त्याला निमंत्रित केले व आणण्यासाठी नारदाला पाठविले. त्याप्रमाणे नारदांनी स्वर्गाची राजधानी अमरावतीहून मच्छिंद्राला सत्यलोकात नेले. तेथे ब्रह्मदेवांच्या प्रेमळ सहवासात व आदरातिथ्याचा लाभ घेऊन सहा महिने तेथे राहून नंतर क्रमाक्रमाने इतर देव, यक्ष, गंधर्व यांच्या घरी पुढची सहा वर्षे पाहुणचार स्वीकारित राहिला. अशा रीतीने सात वर्षानंतर या सर्वांचा निरोप घेऊन आपले जीवित कार्य करण्यासाठी पुन्हा पृथ्वीवर येऊन तीर्थयात्रा करू लागला. सात वर्षापूर्वी खंडित झालेली आपली तीर्थयात्रा मच्छिंद्राने पुन्हा सुरू केली. मच्छिंद्र फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेला. तेथे वज्र भगवतीचे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तेथे तो पोहोचला. तेथे वज्रावतीचे अतिशय जागृत स्थान आहे. तिला वज्राबाई असेही म्हणतात. भगवतीचे दर्शन घेऊन मच्छिंद्र स्नानासाठी गेला असता त्याला गरम पाण्याची तीनशे साठ कुंडे दिसली. ती पाहून त्याला आश्चर्य वाटले. तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून तो अंबिकेच्या देवळात गेला व पुजारास बोलावून कुंडाबद्दलची माहिती विचारू लागला. तेव्हा पुजारी म्हणाला, पूर्वी वशिष्ठ मुनींनी येथे महायज्ञाचे आयोजन केले होते. तो बारा वर्षे व बारा दिवस चालला. या यज्ञासाठी अनेक देवदेवता येथे येऊन राहिल्या होत्या. त्यांनी स्वतःसाठी स्नानाकरिता गरम पाणी मिळावे म्हणून ही अलौकिक जलकुंडे निर्माण केली. ज्या देवाने अथवा देवतेने जे कुंड निर्माण केले ते त्याच देवाच्या नावाने प्रसिद्ध झाले. यज्ञ समाप्तीनंतर देवमंडळी स्वस्थानी निघून गेली, पण कुंडे अद्याप तशीच आहेत. ते ऐकून मच्छिंद्राच्या मनात आपणही एक कुंड निर्माण करावे असे वाटू लागले. लगेच त्याने त्रिशूळाच्या साह्याने एक कुंड खणून तयार केले. सरस्वती नदीच्या शेजारी एक उंचवट्यावर तयार केलेल्या या कुंडात जलास्त्राचा मंत्र जप करताच भोगावतीचे पाणी पाताळातून वर आले. त्यानंतर अग्निमंत्र जपताच त्या कुंडातील भोगावतीच्या जलात अग्नीने प्रवेश केला.
मग मच्छिंद्राने त्या कुंडात स्वतः स्नान केले व आपल्या हातातील शिवाकडून मिळवलेल्या त्रिशूळाच्या बुडाकडील भागाने त्या उंचवट्यावर तडाखा देऊन एक दुसरे कुंड तयार केले. भोगावती नदीचा जलौघ त्यात प्रवेशला. ते गरम पाणी घेऊन तो वज्रादेवीच्या देवळात गेला व देवीला त्याने स्नान घातले. पुढे पूजा केली. तेव्हा देवी मूर्तीतून स्वतः प्रकट झाली व त्याला म्हणाली, मच्छिंद्रा, तू स्वतः निर्माण केलेल्या कुंडातील ऊन पाण्याने मला स्नान घातलेस, त्यासाठी पाताळातील भोगावती सारख्या पवित्र नदीला या भूमीवर प्रकट केलेस, म्हणून मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झाले आहे. तू महिनाभर येथे राहावेस असे मला वाटते. याप्रमाणे देवीच्या इच्छेला मान देऊन मच्छिंद्र एक महिना तेथे राहिला. तिच्या सहवासात सेवाभावाने राहून मच्छिंद्राने तिचा स्नेह प्राप्त करून घेतला. एकदा त्याने मातेला विचारले, तुला वज्राबाई का म्हणतात? देवी म्हणाली, पूर्वी वशिष्ठांनी आयोजित केलेल्या महायज्ञासाठी इंद्रदेव सैन्यासह आला होता. त्यावेळी त्याला पुरेसा त्याचा सन्मान झाला नाही असे वाटून त्याने रागाने वज्राची प्रेरणा केली. त्या वज्राच्या सामर्थ्यामुळे यज्ञासाठी जमलेल्या उपस्थित ऋषीमुनी व इतरांनाही प्राण गमवावे लागतील हे ओळखून श्रीरामचंद्रांनी शक्तिमंत्राने तो दर्भ मंत्रून सोडला. त्या दर्भात मी प्रकट होऊन ते वज्र गिळून टाकले व यज्ञातील संकट दूर केले. हे पाहून इंद्राला आपली चूक लक्षात आली व तो श्रीरामांना शरण गेला. सभामंडपातच त्याने त्यांची स्तुती करून आपले वज्र परत मागितले. श्रीरामांच्या आज्ञेने मी गिळलेले ते वज्र इंद्राला परत दिले. त्यामुळे यज्ञ निर्विघ्नपणे पार पडला. त्या यज्ञमंडपात सर्व ऋषी, मुनी, देव यांनी मला वज्राबाई असे नाव देऊन माझा सन्मान केला. त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांनी माझी या स्थानावर प्राणप्रतिष्ठा केली. प्राणप्रतिष्ठेच्या समयी त्यांनी मला भोगावतीच्या पाण्याने स्नान घातले होते. त्यानंतर तुझ्या हातूनच मला पुन्हा भोगावतीच्या पवित्र जलाचे स्नान लाभले. रामाने भोगावतीच्या शीतल पाण्याने स्नान घातले व ती रामकार्य झाल्यावर स्वस्थानी निघून गेली. परंतु रामापेक्षा तू एक विशेष गोष्ट केली, ती ही की भोगावतीच्या ऊन पाण्याने मला स्नान घातलेस आणि भोगावतीला कायमची माझ्याजवळ ठेवलेस, म्हणून मला तू रामापेक्षा श्रेष्ठ पराक्रमी वाटतो.
देवीची हकीकत ऐकून मच्छिंद्रनाथास संतोष वाटला. महिनाभर तेथे मातेच्या प्रेमपूर्ण सहवासात राहून प्रेमभराने निरोप घेऊन मच्छिंद्र उत्तर भारतात पुढील तीर्थयात्रेसाठी निघाला. या ठिकाणी अध्याय समाप्त सातवा समाप्त होतो. धन्यवाद.